काय जातात ना तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलात माझा भाषा आणि मी पाण्यामध्ये भिजत होतो, म्हणजे पावसामध्ये रेनी सीझन आलाय तर. आणि त्याच्यावर सॉन्ग टाकलंय, badal barsa ते सॉन्ग टाकलंय. आणि माझ्या ब्लॉग माझ्या ह्याच्यावर यूट्यूब Atrangi Aadish. आताच खाल्लंय तर अडकलंय काय कधी. आणि ना मग काय होईल माझी तुम्हाला आता ना काय माहिती आहे, नाही माहिती आहे ना, तर मी ना एक चांगली ड्रॉइंग काढली आहे. गाडी ॲक्सिडेंट होते तेव्हा एक ट्रक येतो, तो ट्रक घेऊन जातो, पण तो वेगळा आहे, मोठा मोठा खूप मोठा आहे. दाखवतो बोर्डवर का ड्रॉइंग काढली आहे.